आई बाप म्हणलं की त्यांना जस काय सुळावर नेलंय आणि बायकांना म्हणलं फुसफुस कानात केलं की लगेच निघत्यात. हा आता भरला धरा आणि तुम्ही काय म्हणतात तेच भरा.
उठू.
काय तोंड केलं तिने, जे नाही ते बडबड केली मला.
स्पेशल थाळी द्या आम्हाला, कारण की माझ्या आत्यांना नाराज येतो, त्यांना जरा मनवायचं काय. हा, हा. येऊ द्या बघ. मी हॉटेलमध्ये येऊन त्यांना भाकरी घालून राहिले करून, ते पण इथं चुलीवर.
ए भावड्या मेल्या मुडद्या, हा मला म्हणला हॉटेलला जायचं, थोबाड तोंड्या.
हा मग हा बोल ना मम्मी.
बायकोला काय म्हणला?
अगं मम्मी जायचं होतं पण आता ऑफिस मधून मला माझा साहेबच सोडत नाहीये ना. आणि तो हळू बोलला असं पण शिव्या देऊ अगं सगळे आजूबाजूचे लोक बघतात ते.
तू घरी ये, तुझं थोबाड टीशी ते लटारण्या.
काय नाही काय नाही माझ्या मम्मीचा फोन आहे. अगं मम्मी फोन करत असं नको ना शिव्या देऊन बोलू माझ्यासोबत, सगळं ऐकतात ना ग. मी येतो ना घरी, घरी आल्यावर बोलू ना मम्मी आपण. हा
हा थोबाड तोंड्या, तू घरी ये, तुझं थोबाड टीशी ते लटारण्या.
ऐका अगं सगळे हसू राहिले मम्मी. बरं ठीक आहे ठीक आहे मी फोन ठेवतो. तो साहेब माझ्याकडे बघू राहिला रागाने. हा ठेवतो मम्मी, हा मी आल्यावर बोलतो हा घरी. हा.
ठेव. आई बाप म्हणलं की त्यांना जस काय सुळावर नेलंय आणि बायकांना म्हणलं फुसफुस कानात केलं की लगेच निघत्यात. आई बापाचं घेणं नाही आणि देणं नाही, कितीही करा आणि काहीही करा.
काय झालं? भांडे घाशीत होते मी, पळतच आले.
हा
काय झालं, का म्हणून ओरडत आहे फोनवर?
कसं नादावलं त्यांनी. हा साडी घालून बसा, मी आता आलो, आणि आता म्हणतो साहेब मला सुट्टी देत नाही.
मग काय झालं आत्या? मला आला होता त्यांचा फोन. आता साहेब सुट्टी देत नाही म्हणल्यावरती ते तरी काय करणार, त्यांच्या हातात काय आहे तिथं?
आई बापाला वाटत नाही का? हा एवढं करीत होत, कुणासाठी करीत होत? हा सकाळ धरणं नादिवलं नादिवलं ना आता म्हणतो नाही मला तर नाही ते हाटेलातलं आवडत, पण तेवढंच मन मोकळं बरं वाटतं फिरवले तर संग मंग जायचं आई बापाला घेऊन. तसं नाही मला सुट्टी नाही, पण बायकोला म्हणलं की लगेच घेऊन पळत. परत आई बापा असे रुसवत्यात आणि असे फुगत्यात म्हणतात.
आत्या आता रडत आहे कमून? हा
मग कवाची साडी घालून बसले मी,
द्या ते फोन इकडे माझ्याकडे.
आता कशाचा येतोय त्यो फोन लावी ती त्याला कशाला परत.
रडू नका गाड्या, लय बारकाल्या गोष्टीवर रडत आहे. आणि तसं पण एक दोन दिवसांनी जाऊ ना आपण, दोन दिवसांनी काय होतंय फरक पडन
दोन दिवसांनी आज काय होत होत मंगल गेलती लेका संग, सुना संग, नातवंडा संग, सरे फोटो बिटू दाखवले तिला तर गोव्याला नेलत, पाण्यात आणि त्याच्यात दाखवलेत फोटो.
डायरेक्ट.
माझं जीव नसेल कसं काय होत.
हम्म.
कधी तोंडा वाट निघत नाही. आणि आज इकडून तिकडून काढलं तर ते तसंच. दोन दिवस कुठं जायचं बाहेर, कुठं न्यायचं नाही, लागतच नाही. बरं वाटतं जीवाला. हाय तर दोन दिवस जगायचे. वासनात गेल्यावर म्हणत्यात चला उठा नेतो तुम्हाला.
लय अवघड आहे बाई. नाही जर आज गेलं तर काय फरक पडणार आहे का? का डोंगर कोसळणार आहे? हा, याच त्याच बघायचं आणि लगेच उठायचं आणि पळायचं, असं झालंय तुमचं. जाता येईल ना दोन दिवसांनी, काय एवढं अडलंय आजच? हा लय म्हणा पोराला समजून घ्या आता. त्यांना नाही समजून घ्यायचं, कोणाला समजून घ्यायचं? लय पळात आहे. आणि काय नाही होत, दोन दिवसांनी गेलं ना काय फरक नाही पडणार. आणि एवढं तोंड वाकडं करता आणि काय फुसफुस करताय, काय पटत आहे काय माहित.
तूच सांगितलं असं.
मला काय अडलंय सांगायला?
हा, तूच सांगितलं असं तेव्हा ते नाही म्हणला.
काही काही झालं गेलं मायावर ढकलायचं नाही. हा आता सांगते मी.
हा, कस काय म्हणला ते नाही? हा, मी येणार पण नाही, कधीच म्हणणार नाही, काहीच नाही, येणार पण नाही.
हम्म. म्हणजे मी म्हणन का, मी म्हणन तुमच्याला घेऊ नका, मला काय नाही, मला काय तुम्ही टोचता काय दावा?
हा, तुझ्या बोलण्यावरून दिसतंय ना मला.
हा काय तुम्हाला पटत आहे?
हा, मी नाही यायचे कवा.
हा नका नका येऊन नका जाऊ. हा, तोंड फुगू फुगून बशितात निसत्या, जस का माहीत चुकी आहे. सुनच यांना लय कडू लागती. गेल्या का? अरे देवा, आम्ही हे काय म्हणले आताला फडा फडा बोलले. बाई माझ्या जिबीला काय हाड बीड राहिला का नाही? हो, पण डोकं ना कधी कधी हालत. यांचा राग सगळा आत्यावर काढलाय, हे घेऊन जाणार नाही म्हणून चिडले. आत्याला एवढं बोलले बाई मरणा मातीच, आता त्यांच्या मनाला काय वाटन? नाही आता मलाच काहीतरी करावं लागन, त्याशिवाय नाही जमायचं. हे बाई मी पण ना कुठून बुद्धी सुचती अशी काय माहित. बघते आता काहीतरी करते, आत्याचा मूड फ्रेश करावं लागन बा.
फडफड बोलले पण त्याला गाढवाला लाज नाही. लोकांच्या माझ्या मैत्रिणी त्या जाऊन आल्या, दाखवत्यात मला फोटो, पण मी गाडी त्या घरातच. तिला किती पोट सुटलं होतं, जे नाही ते बोलले मला. लहान होता बावड्या. एकदा सायकल साठी कोणत्या मित्राची बघितली, रडतोय रडतोय सायकल साठी. घरात ठेवले होते पैसे, ते दिले हातात बापाचे, म्हणलं जा घेऊन ये त्याला सायकल. जेवढा हट करायचा तेवढा पुरवायचे, पण सुट्टी नाही भेटली म्हणतोय. सकाळीच लुगडं घालून बसले, तार पडले. काय तोंड केलं तिने, जे नाही ते बडबड केली मला.
आत्या आत्या बस करा ना आता रडायचं. ओ चुकलं माझं, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे.
काय त्याला दोन मागितली होती बाय येतात पण म्हणलं सांगत आहेत बाय.
इकडे तर बघा, ऐका ऐका मी काय म्हणते, म चुकलं मी, ऐका हे बघा मी कान धरते बाई, मी तुमच्या पाया पडते. मग चुकलं, म चुकीने माझ्या तोंडातून निघलो होतो असं. आता बस करा ना, कमून रडताय. बरं मी काय म्हणते ऐका, तुम्हाला एकदम भारी हॉटेलमध्ये घेऊन जाते मी. चला आपण दोघीच जाऊ जेवण करायला.
मला नाही यायचं कुठं.
दोन मिनिटात साडी घालते मी, लगेच निघू आपण.
आपली चटणी मिरची खाऊन मी बरी आबाद.
तसं नाही, तिथं आपण दोघी फोटोशूट वगैरे करू. चला ना तुम्ही. हा हो ऐका ना, रडू नका ना आत्या.
नाही मला यायचं.
काय काय रडू नका, रडू नका, लय रडू वर तुमचं. चला आत्या पटापटा.
अगं रेशमे किती लांब आणलंस बाई.
हा काय नाही लांब, एवढ्या जवळच जवळ आहे नगरमधीच आणि लांब म्हण, हे लांब असतं वय. इकडे बघा ना कसलं भारी वाटत आहे. संध्याकाळचं तर अजून भारी, डबल भारी होतंय.
आज ऊन लय चमकत आहे.
नस कसलं थंडी वाजते ऊन चमकत आहे म्हण. बघा ना आत्या पण भारी दिसत का नाही? एकदम असं जुनं जुनच वाटतंय मस्त.
अगं बघ ना इकडं गोंगड्या बिंगड्या आहेत इकडं, चल सावलीला.
वास नाही का जुने हे असायचे ते जुने नसते का आपली, काय म्हणते तो त्याला, हा इथं तर मस्त वाटत.
छपर छपर नाही ग आई, किती गार वाटायला लागलं.
मग काय गार वाटत ना.
रेशमी
इकडे बसू, इकडे साईडने, इकडे जरा ऊस फीस आहे, फॅन चालू आहे.
ह्याच्यावर बसशील, ह्याच्यावर ताट ठेवतात.
म्हणजे मला शिकित आहे का आता?
हा त्या ह्याच्यात बघितलं ना मी,
अशी आले मी कशी चष्मा लावून हिरोईन म्हणते म्हणायला पाहिजे मला तुम्ही सून तुमची. आणि काय तुम्ही आत्या, हा पिक्चर येऊन गेला मा, काहीतरी ठेवा ना माही रिस्पेक्ट.
भांडायला लागली परत.
नाही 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 भांडतो बा, नाही भांडतो, बसा. आज तुम्हाला जे खायचंय जे पाहिजे ते मागवायचं.
हा अशी फुगून टाटून हिथंच झोपू दे आणि मी जाते निघून.
पण थाळी सांगा आत्या, थाळी सांगा, इथली थाळी लय भारी भेटती. ऐक गार वाटत आहे एकदम.
गार वाटतंय ग बाय, झोपू वाटतंय ग बाय, चांगलं वाटतंय इथं.
हम्म मस्त वाटत आहे. आता ऑर्डर करू ना आपण मस्त पैकी. आणि तुम्हाला सांगते काय घाबरू नका, मस्त पैकी खायचं प्यायचं काय तेच म्हणलं, टेन्शन काय घेऊ नका.
दणकून राहायचं. तू दोन शब्द.
ते बघा आले आले ते.
काय खाणार मावशी, व्हेज नॉन व्हेज?
आम्हाला तर नॉनव्हेज म्हणजे काय विषय आहे का? काय काय तुमच्याकडं?
तुम्ही मटण खाणार, चिकन खाणार, मासे खाणार, काय खाणार नेमकं?
कोणतं कोणतं काय काय सांगा, थाळी कशी आहे?
आपल्याकडे मटनमध्ये मटनमध्ये मटन थाळी आहे, त्यात तुम्हाला फ्राय येईल, उक्कर येईल, अंडा मसाला येईल, पापड येईल, अं, काळा मसाला येईल, सोबत चुलीवरची बाजरीची भाकर पण येईल.
हा चुली आम्हाला बाजरीची भाकरीच पाहिजे.
हो हो.
आता तुम्हाला
अगं बाजरीची भाकरच पाहिजे, कडक आहे का
हा मग असन ना.
खाली शाकलेली चुलीवर.
असा झणझणीत रस्ता पाहिजे मला.
मटन थाळी चिकन थाळी किती रुपयाला येतं?
मटन थाळी साडेतीनशे रुपयाला आहे. त्याच्यात एका माणसासाठी तुम्हाला अनलिमिटेड रस्सा आणि अनलिमिटेड भाकर पण आहे. तुम्ही किती का चुरून खाऊ शकता एकदम.
हा साडेतीनशे रुपये मटन
फक्त साडेतीनशे रुपये बस.
आणि चिकन थाळी कितीला?
तीनशे रुपये फक्त.
हा होय.
हा.
मच्छी फ्राय काय म्हणले तुम्ही?
मच्छी थाळी पण आहे. मच्छी थाळी पण दोनशे पन्नास रुपयाला आहे आपल्याकडं.
म्हणजे अडीचशे रुपये का?
हा, अडीचशे रुपये.
आणि काय येतं त्याच्यात?
त्यात तुम्हाला मच्छी रोस्ट येतं, मच्छी तवा येतो, मच्छी सूप येतं, अंडा मसाला येतो, पापड येतो, राईस येतो, भाकरी येते, वरून लाल मसाल्याचा रस्सा पण येतो माशाचा.
बाई आत्या एवढं त्यांनी सांगितले की काय काय म्हणले ते एका थाळीमध्ये नेमका मी विसरले बाई. आता आता काय सगळं सांगायचंय काय मग?
मग सांग ना सगळंच आणा म्हणून बघाय भेटन ना.
तुमची जी स्पेशल थाळी आहे ना ती स्पेशल थाळी द्या आम्हाला, कारण की माझ्या आत्यांना नाराज येतो, त्यांना जरा मनवायचंय.
चाल.
काय हा हा येऊ द्या बघ. भाकरी बनवतात का तिकडं?
हा.
बरं आणा थाळी, आणा स्पेशल थाळी. आता या ऑर्डर येऊस तर तुमचे फोटो काढते. इथे थांबा बरं, इकडे थांबा, बघा माझ्याकडं. आयु बाया आत्या लय हसत आहे बाया भारी. आता माझा एक काढा ना, माझा एक एक काढा फक्त, फक्त एक.
असं कर ना.
नाही आता फोन असं धरा की.
असा अर्धीच निघते.
हा काढा. असं करते आता असं.
<laughs>
हा कसं येते फोटो?
अगं रेशमे नाका शिरण ते पाच राट माग.
हा चला आता तुमचा काढताय, दोघीचा काढू एक एक. आणि आता जेवढा तुम्हाला जळवतात ना फोटो टाकून त्यांना टाकाय फोटो.
हा हा.
आता तरी हसा ना. या इकडं. मी काय म्हणते, मला जरा भाकरी टाकून देता का? मी ना माझ्या हाताने भाकरी करणार आहे. मग आत्या माझ्यावर लई रुसल्यात बाई, काय सांगायचं तुम्हाला. माझ्या आत्याला इथं जेवण करायला घेऊन आले, म्हणलं त्यांना माझ्या हाताच्या भाकरी आवडत आहेत म्हणून म्हणलं जरा त्यांना खुश करावा. टाकू काय? बरं झालं बाई, तुम्ही समजू शकता, शेवटी बायकांनाच बायका समजत, बरोबर का नाही? काय की नाही बसायला इथं पाठपीठ.
मग आता त्यांना ना भाकरी खाऊ घालते बघा आता. शेवटी सासूला खुश ठेवावं लागत, बरोबर की नाही हो? मग तुमची सासू तुम्ही ठेवते का नाही का भांडणच करता? नाही करीत ना? बाई माझ्या तोंडातून आज चुकीने शब्द निघलाय, पण काय सांगायचंय आता, चुकी आता लय महागात पडली मला, काय सांगू. कोणी घालीन का हॉटेलमध्ये येऊन? हॉटेलमध्ये येऊन गप जेवत ना, पण मी काय बघा ना, जीव शेवटी मा किती जीव आहे. मी हॉटेलमध्ये येऊन त्यांना भाकरी घालून राहिले करून, ते पण इथं चुलीवर. आता ना आत्याला परत काय बोलणार नाही बाई, उगाच बोलून पश्चाताप झालाय. बिचाऱ्या सासू कधी मला काय बोलत नाही काय नाही. आपण हे चांगलं वागलं तर सगळं चांगलं असतंय. आई ग, अयो राम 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 राम, पोळला सगळा.
रेशमे, इथं कशाला बसली तू?
आत्या तुमच्यासाठी कडक भाकरी करीत होते.
अगं कशाला करती, ते करतात ना. उठ, बाजला खात,
नाही थोडस पोळला इथं.
उठ,
धरा आपली भाकरी हातात घेऊन चला.
ठेव.
हा
तुला कोणी सांगितलं इथं मला भाकर करायची?
तुम्ही आता तुम्हाला मी एवढं बोलले आत्या म्हणून म्हणलं भाकरी करावं तुमच्यासाठी. द्या माझ्या हातात. तुम
अगं अशा हातात कुठे घेऊन चालते ते आणि ते.
माझ्या हाताची भाकरी आहे म्हणल्यावर ती कोणाच्या हातात देणार नाही, फक्त माझ्या हातात राहू देणार आहे. हा आत्या
चल, बघितलं का किती गुणाची सून आहे माझी.
तुमच्या हातात धरा भाकरी तुमची.
हा,
चला मी हात धुवून येते.
हाताला भाजलं का ग रेशमे तुझ्या?
हा ना, हे काय आत्या, हे सगळं लाल जरी झालं इकडून.
तुला कोणी सांगितलं होतं कुटाणा करायचा? कडक भाकर कडक.
मग आता हसा ना. हा चला आता.
चल.
हम्म
अगं रेशमे, माझी अशी भाकरी करायची ना तर लोक अशीच मी सोलायची भाकरी.
हा हम्म सोलायचं
खुशाल म्हणजे अशी पापुड्डा काढून खायची.
काय खोटं बोलतात, म्हणतात मरणा मातीच्या भाकरीचे पापड फोडून खायच्या. मारे खात असतात मरणा मातीचे.
काय म्हणली रेशमे?
काय नाही.
रेशमे, तुला कोणी सांगितलं होतं का हात भाजूस तर तिथं मला भाकर टाकायची?
हम्म जाऊ द्या ना आता, माझं नाव घेऊन खायचं सोडून तुम्ही दहा वेळेस मला नुसतं नावच ठेवा. बापरे आत्या, ही मटण थाळी चांगलीच मोठी आहे.
हम्म,
आत्या हे पण असतं तर किती मजा आली असती ना.
हस का लागन तुला भावड्याचं ध्यान आलं.
आत्या मला रस आहे ना लय झालाय, मी थोडस जरा कमी करते. हा एवढं बस झालं, भाकरी चुरता येईल मला.
अगं मी पण कमी करते ना रस्सा. हा
बस बस.
नल्ली.
काय आत्या पटतय, रसा वाचलाय. पीस टाका नाही का पीस टाका.
पीस टाकीत असते.
मग कमून काय झालं, रसाच होत का नुसतं त्याच्यात.
मग
आत्या मस्त चुरून हाना आता धान का.
फुरका वाढ.
तुम्ही हाना, मी आहेच तुमच्या माग माग आत्या, पाठीशी पाठ लावायला. आज काय माग पुढे बघूच नका.
सासूच्या हातावर हात, सासूच्या हातावर हात.
आता अजून एक भाकरी सांगू काय? दोन मिनिटात एक भाकरी आणली तुम्ही.
हम्म घास मोजीत बस.
खा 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 निवांत खा. होय आत्या, पण एवढ्या कमी पैशात मटण थाळी नाही भेटत. मटण एवढं महाग आहे, एवढं चांगलं आहे सगळं, एवढं कमी पैशात भेटतो का सांगा बरं. म्हणून बरं झालं आपण आलो. पुढच्या वेळेस पण आपण इथंच येऊ गुंटा मंत्री वाढायला. किती लांब आहे तावा.
लय लय वाढीत येते ना ग.
हम्म अनलिमिटेड रस्सा आहे.
हम्म
अजून काय म्हणलं ते आता अनलिमिटेड भाकरी.
भाकरी.
हम्म चांगलं आहे ना फॅमिलीसाठी तर. पुढच्या वेळेस आपण सगळे येऊ.
अगं रेशमे भाकर मागव ना.
हम्म नको म्हणलं ना तुम्ही आता
अगं ते हे म्हणतात ना काहीतरी हाय काय हा मग दोन चार घे ना, पिशवीत टाकी ते ना, आणि रस्सा घे बाटलीत ओतून, लय भारी.
अनलिमिटेड घ्या मग घ्या. दोन चार कशाला
संध्याकाळी खाईन ना.
बया, तुम्हाला पटत आहे का काय? हा गप्पा हळू बोला, कोणी ऐकन तर काय म्हणन, म्हणता एवढा स्टँडर्ड बाय आणि खुशाल काय म्हणून राहिला.
त्याला काय होतंय? कोण नाही इथं,
का बसा, घरी घेऊन जायचं असतं कुठं.
कोण बघत आहे काय?
हम्म घरी बघत आहे.
हे काय फेकून द्यायचं बे?
गबस म्हणलं ना, डोकं ना खाऊ. हम्म सूप तर लय एक नंबर.
अगं रेशमी आवर ना, काय सोमवार गेलं.
हम्म काय
अगं बाय बाय बाय, झोपून खाते का मग?
झोपून कशाला, हातात बसून.
अरे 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 अगं पाय पसरू पसरून ते कुणी खाल्लं होतं ते असं झालंय म्हणतात ना, नाव माझं गाव तुझं.
कोणतं गाव आत्या? मला तर कोणतं गाव आहे समजा नाही, काय समजा नाही.
झोप आली तुला आता, डोळे उघडून खा.
अहो एवढा दिवस रोज नुसते लाडू लाडू खाऊ खाऊन, दिवाळीचं सणसूद खाऊन दात मग पार सळसळायला लागले होते.
दात ही झाल.
आता शिकुड सळसळ बंद झाली.
हा भावड्या नको का म्हणू तसं तेवढ्यात तर निमित्तच झालं तुला, त्याचं ध्यान आलं का? ठसका लागला तुला.
उठू मी?
हा आता भरला धरा, आणि तुम्ही काय म्हणतात तेच भरा.
उठू? काय नाही भरला, माया आधी धनात धन खाल्लंय आता मायापेक्षा जास्त.
हा
हा ठेवलंय का काहीतरी? मग अजून तसंच पडलंय.
एवढा मोठा रस्ता काढलाय मी, तू तर काढला नाही.
मी हळूच खाते, चावून चावून खाते.
मी गाटा गाटा गेली ते, तेच म्हणलं मी गाटा गाटा गेली ते.
काय माहित, बोलू नका माझ्यासोबत खाऊस तर.
हिथून तिथं तिथून हिथं, हे खाण्याची पद्धत आहे का? हा
इथून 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 तिथून काय नुसतं खाऊ द्या ना का बसा.
काय ताराबाई आटकोर मेंढीने एकच फरा तारा.
आणि तुमचं असं झालंय, ते म्हणतात ना नको नको म्हणायचं आणि दणकून आणायचं.
हा हा
मला म्हणल्या मला काय जास्त भूक नाही, रेशमे कशाला भाकरी करीती, तिथं आल त्या तरा तरा पळत आणली ना आखी चुरून, अजून वरती अर्धी खाल्ली ती दुसरी.
हा
हम्म
आणि तो किती खाल्ली? कोरभर खाल्ली वय. नको नको म्हणून बिर्याणी घेती ते हे घेती, हा पिवळा रस्सा पिती. हा आहे का एक हाड दिसतंय का ताटात?
जा
गिळले काय तसेच मन बरं आत्या.
तुम्ही इथं बडबड करा, मी तिकडे जाऊन जेवते.
<laughs> येड येडच आहे रेशमे, तिला लय राग येतो बाई लगेच. काय करावं आता? काय मी काय ताट घेऊन तुझ्या माग पळवय?
नका पडू, इथंच बरी आहे मी.
हा आता मी फिरवय अशी रेशमे, अशी फिरवय. हा
तुमचं झालंय आता, ते ताटे घेऊन जाता काय घरी? तुमचा तर भरोसाच नाही बाय. लग्न सोडित नाही कुठं, काय सोडित नाही. लग्नाला गेला तर गुलाबजाम भरून भरून आणता ना तुम्ही पार.
अगं मोठ्याने
हा आणि आता रसा भरून घेऊन जायचं का घरी?
हे दगड हाणे ना तुला. अगं ते माणूस ऐकन ना, खरंच पिशव्या तपासल्या पाहिजेत. गिळ ना आता गप्पा गप्पा.
तुमच्या तुमच्या
अरे माणूस ना माणूस गेलं पण तिचं व्हायना.
आता खरं सांगायचं, चुरून भाकर खाल्ल्यावर मग ती आमटी सोबत असू तर कशासोबत असू,
बोट चाटायला मजा येत्यात.
बोट चाडायला जे गोड लागत आहे ना, म्हणजे कुठेच नाही लागू.
हम्म नाकात घालताना बोट नाकात चाटता चाटता आपल्याला सवच आहे शेंड्याला, गालाला, फाटाला.
काय बोलावं,
हा गिळ पटापटा, दिवस मावळायला लागला. सकाळीच आणून तुला हाटेलाच बसवलं पाहिजे. नुसतं मला बाय म्हणून तर दम.
खाऊ का का सोडून देऊ?
बर खा.
आत्या
अगं भावड्याचं ध्यान आलं ग.
आत्या
अगं बाई, आता मला उठता यायचं नाही. रेशमे
पाणी प्या का?
धर.
आता माझी मम्मी आठवण करते वाटतंय.
हा
मम्मीला कळलं असेल मी मटण खाते.
अगं तुला रोग आला तुला मम्मीला, पण नवऱ्याचं नाही ध्यान आलं. भावडे आठवण करतय ते आठवण करते. हम्म पण मम्मीच आलं
मम्मीचा आज फोनच नाही आला ना मला अख्खा दिवसात. मम्मी म्हणलं असेल कुठे गेली, फोन नाही आज इथं.
ठसका लागन. अगं रेशमे,
आता
अगं बास कर की नको खाऊ. त्या कोंबडीने आतड गिळल्या म्हणे गिळायला लागली तसं.
आता नका उठू आता, झालं झालं झालं, बरं वाटत आहे.
अरे देवा, खा बाई निम्या रातन काय म्हणतात का ताक का दे.
आता झोपल्या, काहीतरी डोकं चालावं लागल.
मावशी, अ मावशी, गोरती मावशी तर मावशी, अहो संध्याकाळी आली, उठा. अ मावशी,
रेशमी कुठं गेली? रेशमे, अगं बया, सोडून गेली काय मला? ए रेशमे, अगं बया. अरे आता शिकवटावलंय बाबा, आता शिकवटावलं, ती कुठं गेली?
तुमची सून गेली निघून, हल्ला पेल्ले गेली निघून ती. तुम्ही बसा इथं झोपा काढीत.
अरे भगवंता, मग का उदासाने कसं केलं मला बघितलं का? त्यासाठी आणलं तिने मला. अग बाई, इथं कुठं गेली काय बाहेर कुठं? रेशमे, यो ओ बाई, ए रेशमे कुठं गेली काय जुनी रेशमी? मला सोडून नाही जायची तशी. रेशमे, ए रेशमे, रेशमे, मला वाटलंच. अगं घाबरले ना मी,
हा? आत्या,
धड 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 धड, मला वाटलं सोडून गेली काय.
मी तर झोपले होते.
हा, चार भाकरी चोरून खाल्ल्या.
बिल नाही, बिल द्यायला आले ते अं, स- खाल्लं बडीशेप पण ते आणि डोळाच लागला,
हा,
येथे येऊन झोपले मी.
इथं झोपायचंय गोदाडे घेऊन येऊन.
अयो, का आलो होतो आणि किती वेळ झालाय, संध्याकाळ झाली सगळं.
हा, पण खुशाल तुला वाटलं नाही सासू माझी तिथं पडली जरा खाऊस तर इकडं आली आणि झोपली. चल.
म्हणजे तुम्ही झोपला होता ना, म्हणलं तुम्हाला उठवीन, बिल देईन आणि घरी जाऊ. मी रापक्याने हाणून दिला त्या.
हा, रपकीने हाणून दिलं. होय, घरची काळजी नाही, ते भावड्या म्हणेन कुठं गेल्यात कुठं नाही.